हे आहे परिबेलाचे गिफ्ट्स.
वेगळे वेगळे का?
हो, खालचं बेलाचं आहे. दोघींना सेम घेतलेलं आहे. ओपन नका करू हा. नाव बघा तुम्ही, नाव. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे भाऊबीज आणि तुम्हा सर्वांना भाऊबीजेच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. भरपूर जण माहेरी गेले असतील, काही लोक नसतील गेले किंवा कोणी आपल्या भावालाच आहे ना घरी बोलवतं आणि कोणी कोणी आवर्जून जातं आपल्या माहेरी. आणि हेच दिवस असतात वर्षाचे, म्हणजे वर्षाची जी सुट्टी लागते, उन्हाळ्याची सुट्टी, तेव्हा भरपूर लोक जात असतील माहेरी. पण अशा वेळेससुद्धा आहे ना आपल्याला माहेरी जायला मिळतं, मग रक्षाबंधन असो किंवा भाऊबीज असो. पण मला तर ते पॉसिबल नाही, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. मी इथे राहते आणि घरच्यांची खूप आठवण येते, तर मग काय करू शकत नाही, व्हिडिओ कॉल करतो आणि मग तसं मग आम्ही ओवाळत असतो. तर अशी अशा पद्धतीने भाऊबीज साजरी होत असते किंवा रक्षाबंधन साजरे होत असते. पण तुम्हाला माहिती आहे भाऊबीजेच्या दिवशी परिबेला मनोजला ओवाळत असतात. आता त्या त्यांच्या मुलीसुद्धा आहे, म्हणजे मुलीसुद्धा आहे आणि बहिणीसुद्धा आहे परिबेला, आणि त्यांना या गोष्टी करायला खूप आवडतं. आणि त्यांना पण आम्ही छान छान गिफ्ट्स घेतलेले आहे मनोजने आणि मी परिबेलासाठी, युजफुल आहे. तर आणि त्या दोघींना नक्की आवडणार. आणि जेव्हा आम्ही गिफ्ट देऊ त्यांना आणि तेव्हा तुम्ही तुम्हाला दाखवणार तर तुम्हाला तुम्हाला सुद्धा ते आवडणार. आणि नेहमीसारखं सकाळचं आवरून झालं. आणि काल होता पाव पाडवा आणि पाडव्याचा जो ब्लॉग आहे मला तो शूट करायला मिळाला नाही, कारण की मनोज दिवसभर मीटिंगमध्ये होते आणि मला मी फक्त नॉर्मल ड्रेस घातला, तयार झाले होते आणि ओवाळून घेतलं. त्यांना जर असं थोडंसं रिलॅक्स व्हायला वेळ मिळाला असता ना तर मग मी छान ब्लॉगसुद्धा शूट केला असता आणि मी त्यांच्या आवडीचं पण बनवलं असतं. पण मग ते एवढे बिझी होते तर म्हटलं जाऊ द्या. पण आज भाऊबीज आहे आणि मी विचार करते काहीतरी असं गोडमध्ये बनवू काहीतरी आणि तुमच्यासोबत सुद्धा शेअर करू. बस बघूया जमतं का नाही, पण नक्की शेअर करणार तुमच्यासोबत. आणि आज इथे आम्ही भाऊबीज कशी साजरी करतो हे व्हिडिओमध्ये नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेल. स्वयंपाकसुद्धा करायचा आहे. परी गेले परिबेला गेलेले आहे स्कूलला आणि ते आल्यानंतरच आम्ही आम्ही सगळ्यांना हे जे सेलिब्रेशन आहे ते स्टार्ट करणार आहोत. त्यांना परत छान तयार करणार आहोत. तर चला आता जे काही गोष्टी आहेत त्या करून घेते मी आणि नंतर दाखवते तुम्हाला. आज खूप वादळ आहे सकाळपासूनच, जोरजोरात त्यांना झाडं एकदम अशा हलतात ते बघा, आणि पाऊस पण येणार आहे. हे बघा. मी निघाले आहे आता परिबेलाला आणायला आणि इतका वादळ इतकं वादळ चालू आहे सकाळपासून, पाऊस आणि इतकी हवा येते ना. ॲक्च्युली ही जी अम्ब्रेला आहे एकदम उलटी होत आहे आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे माझी जी गाडी मी समोर लावते चालेपर्यंत आहे ना दोनदा तीनदा माझी ही अम्ब्रेला ना उलटी झाली आणि साडेतीन झालेले आहे. आता पटकन जाते आणते, तयारी पण करायची आहे परिबेलाची.
इतकी जबरदस्त ट्रॅफिक आहे आणि इतका मुसळधार पाऊस पडतोय, अक्षरशः माझी छत्री तुटून गेली. बघा तुम्हाला दाखवते, बघा ही छत्री तुटून गेली माझी, नवीन छत्री म्हणजे बेलाची छत्री आहे ऍक्च्युली ही, आणि तुटून गेली कारण की समोरून इतका जोराचा वारा येत होता आणि छत्री तुम्हाला सांगितलं ना तीन चार वेळा उलटी झाली आणि शेवटी तुटायची होती, तुटलीच ती. आणि इतकी ट्रॅफिक आहे, पुढे गेलं का सिग्नल लगेच लागतो आणि सिग्नल म्हणजे ग्रीन लाईट चालू झाल्याच्या नंतर लगेच मग ट्रॅफिक जमा होऊन जाते. आणि आता हळूहळू हळूहळू आता आम्ही पुढे चाललो आहोत आणि आता पोहोचू, पाच मिनिटं तरी लागेल आता घरी पोहोचायला. आणि मी तोच विचार कराय करायचे. आता पण भरपूर लोक आहे ना ब बससाठी थांबले होते, इतका पाऊस येत होता, अर्ध्यापेक्षा जास्त तर काही लोक आहे ना भिजूनच गेले. आणि परिबेला पण दमले आहात आणि मी पण भिजली. त्यांना म्हणजे छत्री तर तुटलीच होती, पण त्यांना घेऊन येईपर्यंत गाडीत बसेपर्यंत माझं जॅकेट पण ओलं झालं, केस माझे पूर्ण ओले झाले. पण जाऊ आता थोडा घरी आणि मग अगोदर जेवायला देते दोघींना, दोघींना भूक लागली. आणि आता कसं दिवसभर एवढे खेळत राहतात, वातावरण गार आहे आणि बारा वाजता त्यांचा लंच टाइम होतो. त्यानंतर मग आता आता बघा चार चोवीस झालेले आहे तेव्हा चार चोवीस, आणि एवढा वेळ मग घरी येईपर्यंत तर मग ऑफकोर्स भूक तर लागतेच. चला आता घरी जाते आणि घरी गेल्याच्या नंतर डायरेक्ट बोलते मी तुमच्यासोबत. आले मी, हँडवॉश केला आणि आता परी बेलाला गरम गरम चपात्या बनवते, कारण की येईपर्यंत इतकं गार होऊन जातं ना चपात्या, खायची अजिबात इच्छा होते. जरी डबल गरम केल्या तरी पण जे आपण ताज्या चपात्या बनवतो त्या वेगळ्याच असतात. आता त्यांना वाढते जेवण मी. चहा पण ठेवलेला आहे साईड बाय साईड, म्हणूनच ठेवला होता चहा. मग पीठ ठेवलं होतं आल्याला चपाती बनवून. परी बेला आता जेवण करत आहे, खूप भूक लागली होती त्यांना आणि दोघींना झोप पण येत होती, स्पेशली बेलाला जास्त झोप येत होती. जिम झाली आज आणि मी आज बनवणार आहे रसमलाई. आज भाऊबीज आहे आणि भाऊबीजच्या दिवशी काहीतरी स्पेशल झालं पाहिजे आणि परी बेलाला रसमलाई खूप आवडते. श्रीखंड ते एवढे खात नाही, मागच्या वेळेस बनवलं होतं आता दिवाळीच्या दिवशी श्रीखंड त्यांनी खाल्लं नाही, पण रसमलाई त्या दोघींना खूप आवडते आणि त्यांना सांगितलं मी रसमलाई बनवणार आहे, तर दोघे एकदम खुश झाल्या. आणि हे बघा हे फुल फॅट मिल्क आणलेलं आहे, थ्री पॉईंट फाईव्ह पर्सेंट आहे. तर हे थ्री तीन लिटर घेऊन आलेले आहे मी. जास्तीचेच रसमलाई मी बनवणार आहे, म्हणजे आता आज जरी खाल्ली ना तरी पण उद्या दुपार किंवा संध्याकाळपर्यंत खाल्ली तरी चालेल, म्हणजे थोडं थोडं थोडं. आणि फ्रीजमध्ये चार पाच दिवस आरामशीर रसमलाई राहते. त्यामुळे तर आता तुम्हाला माहिती आहे रसमलाई बनवायचं म्हटलं का त्याची त्याची जी प्रोसेस आहे थोडी लेंथी आहे, एक दीड तास लागतो. अगोदर वेगळा त्याचा म्हणजे बासुंदी टाईप ते घट्ट ते दूध बनवायचं, त्याच्यानंतर मग आपल्याला पनीर बनवायचं आहे, पनीर नंतर मग त्याचे छोटे छोटे गोळे बनवून मग ते वेगळे ना आपल्याला साखर साखरेच्या पाण्यामध्ये आपल्याला बॉईल करून घ्यायचं आहे. तर ही प्रोसेस तुम्हाला सर्वांना माहिती आहे. तशी खूप जास्त प्रोसेस मी तुम्हाला दाखवणार नाही आहे, पण मी नॉर्मल जसं जसं पटापट पटापट जसं बनवणार ना तर मग तुम्हाला मी तसं सांगणार. पण अगोदर आहे ना मी हे दुधाचं जे आहे ना ते बनवून घेते अगोदर, रस म्हणजे <laughs> जे घट्ट दूध आहे ना ते बनवून घेते आणि हळूहळू दाखवते मी तुम्हाला. हे बघा, इथे हे घट्ट दूध बनवायला ठेवलेलं आहे. यामध्ये मी काय केलेलं आहे, ड्रायफ्रूट जे आहे ना ते ना ग्राइंड करून टाकलेलं आहे, जेणेकरून मग असं तोंडात नको यायला. त्याच्यामध्ये साखर टाकलेली आहे, केसर, ड्रायफ्रूट्स टाकलेले आहे. आता वेलची पूड आहे ना ती थोड्या वेळाने टाकेन. आणि आता इथे आपल्याला पनीर बनवून घ्यायचं आहे. आणि माझ्याकडे आता विनेगर नाही आहे, विनेगर नाही आहे तर हा लिंबाचा रस मी गाळून टाकणार आहे चाळणीने. मनोज आता परिबेलाला ओवाळणार आहे आणि दोघी विचारताय आम्हाला काही गिफ्ट आणलं आहे का, तर त्यांना सांगितलेलं आहे का गिफ्ट वगैरे काय आणलेलं नाही आहे, कारण की आम्हाला वेळच मिळाला नाही, कारण की त्या दोघींना सरप्राईज द्यायचा आहे त्यामुळे. आणि मी आता ताट तयार केलेलं आहे आणि परिबेला पण तयार झालेले आहे. तर चला, हे बघा इथे ताट तयार झालेलं आहे. दोघी छान तयार झालेल्या आहेत. आणि आता पप्पाला काय करायचं आहे, ओवाळायचं आहे, ओके. आणि छान छान ब्लेसिंग्स घ्यायच्या. तर त्या दोघी आल्या घरी, जेवण केलं, थोडासा आराम केला, दमल्या ना दोघी. म्हटलं आता ओवाळून घेऊ, कारण संध्याकाळी आम्ही ओवाळतोय, कारण की स्कूलला गेल्या होत्या त्या, त्यामुळे. आणि मनोज पण तयार झालेले आहेत आणि टोपी वगैरे मस्त त्यांनी <laughs> घातली आहे. अरे वा छान. <laughs> चला आता ओवाळून घेऊ. ठीक आहे, चला. हे घे परी ताट, असं पकड, व्यवस्थित पकड, असं व्यवस्थित पकड. खाली ताट ठेवून दे. खाली ठेव ताट पहिले, एक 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 करून कुंकूचं लावायचं.
पहिले काय करायचं?
पहिले ते कुंकू लावायचं. पुढे सरक अजून, तू एकदम पुढे सरक, ते ताट अजून पुढे कर, अजून ताट पुढे कर बाबू. ते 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 कुंकू बघ मी मिक्स केलेलं आहे बघ ते. हां हां ते लाव व्यवस्थित, नॉर्मल लाव मध्ये एकदम. गुड. हां आता ते त्या तांदूळ लाव आता, थोडेसे तांदूळ एक दोन घेऊन असं जिथे टिकली लावली ना तिथे लाव. आणि थोडंसं डोक्यावर टाक, असं डोक्याला लाव. हां परत कर दोन, परत. ठीक आहे, आता ठेवून दे. आणि ते आता कॅडबरी आहे ना, ती कॅडबरी पप्पा पप्पाला खाऊ घाल.
कॅडबरी नाही आहे.
किती छान. आणि आता ओवाळ पप्पाला, ताट घे ओवाळ. आता आमची बेला मॅडम, तिची हेअरस्टाईल बघा परीने केलेली आहे. आणि परी अशी हेअरस्टाईल करते, म्हणजे असं बांधते तर ती तसंच बांधते. गुड. आता ते का तांदूळ आहे ते पण लाव थोडेसे, ते लक्षात आहे तिचं. डोक्यावर टाक थोडे तांदूळ ते.
टाकलं.
हां हां आता ते अंगठी घे, अंगठी घे, हिला सांग गोल गोल कर सरळ राऊंडने. गुड. अगं बरोबर केलं. हां बस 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 बस. आणि आता कॅडबरी खाऊ घाल.
हम्म, आता आता ओवाळ ना बाबू ते.
आता उभं.
हम्म. आता नमस्कार करा.
आता मी नमस्कार करेल पण आजचा दिवस
आजच्या दिवस पप्पाला.
पण पण नाही करणार ना?
ओ
नाही, ते दुसऱ्या दिवशी, पण आज ना भाऊबीज असल्यामुळे बरं तुम्ही माझ्या आज सिस्टर्स आहात ना म्हणून हो
हा हा. सिस्टर्स
पप्पा असा हात कर बेला, ब्लेसिंग दे पप्पाला बेला.
कुठे होती
गुड. आणि क्लोज your eyes परी बेला,
तुमच्यासाठी काय आणले?
काय?
<laughs> Close your eyes.
मला माहित पण नव्हतं तुम्ही मला की नाही काय नाही आणले. सॉरी, आपण नाही आणलं.
मग त्यालाच तर सरप्राईज देणं म्हणतात. मग मी म्हटले असते तुम्हाला मी आणलेलं आहे तर तुम्हाला ती एक्साइटमेंट राहिलीच नसती ना.
ते बसा जरा खाली.
कधी तुम्ही
Close your eyes first, close your eyes, close.
कधी तर आपण शोधलं, तुम्ही आपलं सांगायचं की नाही आणले.
तुम्ही छोटे होते तेव्हा तुम्हाला एवढं नव्हतं कळत, आता कळत आहे म्हणून आता सरप्राईज द्यायला छान वाटतं. तुमच्या चेहऱ्याचे, तुमच्या
तुम्ही आपल्याला प्रँक केला,
माझ्या बर्थडेला तसंच केलं होतं.
तुमच्या फेसची स्माईल आम्हाला बघायची असते ना, म्हणून आम्ही तुम्हाला काय.
तुम्ही मला प्रँक केलं तर बाबा केलं तुम्हाला नसेल घेत.
हा ठीक आहे, क्लोज.
हम्म, ठीक आहे.
हे आहे परिबेलाचे गिफ्ट्स.
वेगळे वेगळे का?
हो, खालचं बेलाचं आहे, दोघींना सेम घेतलेलं आहे.
हम्म. हम्म.
ओपन नका करू, नाव बघा तुम्ही, नाव
Okay, open open your eyes. This is for Bela, this is for Pari.
हे काय आहे?
त्याच्यात ओपन करून बघा ना.
ओपन कर व्यवस्थित, ओपन कर.
हे आपलं फर्स्ट लेटर आहे का?
हा ओपन कर, ओपन कर,
ओके,
ओपन करा.
यावेळी तुम्हाला टॉईज वगैरे काही नाही आहे.
आता टॉईज नाही, हे असं युजफुल घेतलेलं आहे आम्ही, तुम्हाला यूज करता येईल असं.
इयरिंग्स आहे.
हम्म.
तुम्हाला लीव्स घेतली.
तर हे सुंदर असे इयरिंग्स घेतलेले आहे परीसाठी. बघा हे डेली यूजसाठी फोकस करते.
मग
आणि हे बेलाचे.
आणि हे बेलाचे आहे, सेम डिझाईन घेतलेले आहे आम्ही.
लीव आहे, लीव.
हो, तर हे थोडेसे मोठे आहे परीचे,
आणि बेलाचे थोडेसे
काय मी
बेलाचे थोडे छोटे
छोटे.
आता ट्राय करू का?
आहे.
हो काय बेलाची ही डिझाईन आहे, हिने घातलेले आहे.
येस, चला आता मी बेला पण घालतो.
बेलाला आवडलं? बेला तुला तिकडे दाखव.
हा,
हे बघा छान छोटेसे आहे, नाजूकशे, म्हणजे तिला वापरता येईल आणि छान पण दिसतंय असं कम्फर्टेबल एकदम ना.
मला माहित होतं इयरिंग्स होतं.
कसं माहिती होतं, आम्ही तर सरप्राईज दिलं तुला. हा हा काय प्रँक करते. हा बेला दाखव, परी दाखव तुझे इयरिंग्स हेच.
आहे केसेस.
हां, आणि हिचे थोडी मोठी साईज आहे बघा,
हा ते तुम्हाला ते
दाखव हे. हे बघा, हे असे छान असे डिझाईन. आवडलं बाबू? कसं वाटलं सरप्राईज?
हा तुम्हाला ते हा तुम्हाला ते फोर लीफ ते काय म्हणते ते विशिंग लीफ असतं नाही, ते फोर वाला असतं ते तसंच आहे.
हां हां तसंच आहे.
हा ते म्हणजे काय म्हणतं काहीतरी असतं ते त्याच्याबद्दल.
<laughs> ठीक आहे, जाऊ दे, आठवल्यावर सांग मला. ओके, पण हॅपी ना आता सरप्राईज?
हा हा
एकदम शॉक झाले. <laughs> ठीक आहे, चालेल चालेल.
हा.
तर इथे पनीर बनवून झालेलं आहे. दीड लिटर दुधाचं पनीर बनवलं इथे मी. आणि हे थोडंसं आता मी मळून घेते आणि आपल्याला छोटे छोटे बॉल्स बनवायचे आहे.
हे बघा, हे छोटे छोटे बॉल्स करून झालेले आहेत. आणि इथे मी हे दुधाचंच भांडं होतं, पनीर बनवायचं होतं तर तेच घेतलेलं आहे. यामध्ये आता थोडंसं पाक म्हणजे सॉरी हे पाणी आणि साखर टाकलेली आहे. साखर विके वितळेपर्यंत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. नॉर्मल पाक तयार झाला पाहिजे, घट्ट नाही करायचं आहे. जेवढे पण बॉल्स आहे हे मी या साखरेच्या पाण्यामध्ये टाकलेले आहे. दहा बारा मिनिटं आपण आता हे शिजवून घेऊ. हे जे बॉल्स आहे बारा तेरा मिनिटं मी बॉईल करून घेतले त्याला साखरेच्या पाण्यामध्ये आणि त्यानंतर एकदम गार पाण्यामध्ये टाकलं, बर्फाचं पाणी घेतलं आणि त्यामध्ये हे टाकलं, पंधरा वीस मिनिटं ठेवलं. आणि आता याच्यामधलं जे पाणी आहे ना थोडंसं असं प्रेस करायचं आहे, खूप जास्त नाही. आणि ह्याचे जे हे जे आहे ना बॉल्स हे असे थोडे सॉफ्ट झाले पाहिजे, नाहीतर एकदम पाणी तुम्ही एकदम असं प्रेस करून टाकलं ना तर मग हे बॉल्स असे हार्ड होतील, मग असं एकदम असं ज्युसी असं असतं ना तसं नाही लागणार ते टेक्स्चर. तर हे आपण एक एक करून यामध्ये सोडणार आहोत. आणि परत एक तास आपल्याला हे जे आहे ना रसमलाई एक तास आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायची आहे, म्हणजे कसं एकदम गार होईल आणि याच्यामधलं जे आपण हे मिल्क बनवलेलं आहे ना यामध्ये मिक्स होईल चांगलं. आणि आरामशी याला ना दीड दोन तास लागून जातात, मेहनतीचं काम आहे. घरात जर पनीर ऑलरेडी असेल तर गोष्ट वेगळी, पण घरात पनीर जर बनवायचं असलं ना मग डबल काम होतं ते. आणि मला असं वाटतं दोन तीन वेळेस मी तुमच्यासोबत आहे ना याची फुल रेसिपी शेअर केली होती, एक खूप अगोदर तीन एक वर्षापूर्वी मी दाखवलं होतं तुम्हाला, खूप अप्रतिम झाल्या होत्या. आणि इथे तर रसमलाई मिळते पण फ्रोझन असते, आणि आपल्या इथे कसं एकदम हॉटेलमध्ये फ्रेश मिळते रसमलाई किंवा रसगुल्ला, गुलाबजामुन, इथे तर सगळं फ्रोझन असतं. तर म्हटलं ते फ्रोझन खाण्यापेक्षा मेहनत लागते पण मन भरून खाता येतं सर्वांना. आणि परिबेलाला आवडतं आणि आज भाऊबीज पण आहे, त्यामुळे मग मी हे एफर्ट्स घेते त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघण्यासाठी. परी म्हणते मम्मा एवढा वेळ लागते तर तुला मग नव्हते करायचे तू, नाही का, म्हणजे ॲटलिस्ट त्यांना तरी तेवढं कळतं नाही का, नाही बाबा मेहनत लागते या गोष्टी करायला. हे बघा, हे जेवढे पण बॉल्स आहे रसमलाईमध्ये टाकलेले आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा, सेम आपण हॉटेलमधून आणतो ना अशीच रसमलाई दिसते आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर त्याचं टेक्स्चर आलेलं आहे. तेव्हा आता याला एक तास आपण आता फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. परफेक्ट टेक्स्चर आले. परिबेलाला दिलेलं आहे कारण की आता त्यांना झोपायचं पण आहे. आता त्यांनी ऑलरेडी स्टार्ट केलं. कसं झालं बेला? कसं झालं बेला?
खूप भारी.
खूप भारी आवडलं तुला?
हा.
<laughs> परी तर बिझीच आहे. मी माझा रिव्ह्यू देते आता. हे बघा, मी घेतलेला आहे खायला.
हम्म. इतकं भारी ना. आणि घरातच पनीर बनवलं होतं, फुल फॅट मिल्क होतं, इतकं ज्युसी आणि इतकं भारी लागतं ते. एकदम आपण हायजीन मेंटेन करून बनवलेलं आहे आणि जास्तीचे बनवले. तुम्ही बघा किती मोठा बॉल भरून होता तो. आणि आता आज खाईल दुपारी संध्याकाळपर्यंत जेवण झाल्यानंतर हेच एवढंच आहे का मेहनत लागते, पण कधी कधी कोणाकडे एवढा वेळ नसतो, म्हणून मग आपल्या इथं कसं भरपूर ऑप्शन्स असतात, पटकन हॉटेलमध्ये गेलो का आपण इथून घेऊन येऊ शकतो. त्याच्या व्यतिरिक्त बाकीचे ना मिठाई पण घेऊ शकतो. तर इथे ना मिठाई वगैरे राहतात, पण आपल्या इथे जशी मिठाईची टेस्ट असते ना तर तसं नसतं. आणि या रसमलाईबद्दल सांगितलं मी तुम्हाला, फ्रोझन असते तर ते आम्हाला आवडत नाही, तर म्हटलं बनवायची आहे परिबेलासाठी, तर घरातच बनवू आणि जास्तीची बनवू. आणि इतकी अप्रतिम लागते ना त्याचं टेक्स्चर हे भारी. आणि फुल फॅट मिल्कचंच ना रसमलाई चांगले लागते किंवा बासुंदी चांगले लागते. आणि दोन तास लागले मला, दीड तास नाही दोन तास लागले, कंटिन्यू दोन तास उभी होते मी. आणि जेवण पण झालं, परिबेलाचं पण खाऊन झालं, एकदम हॅप्पी आहे. त्या आवाज कमी करता का थोडासा? त्यांना गिफ्ट मिळालं, दोघी खुश आहेत, कानातले घाल त्यांना म्हटलं आता रेग्युलर हेच वापरा तुम्ही. आता त्यांना झोपायला पाठवलं मी. आणि अशा सिंपल पद्धतीने आम्ही इथे भाऊबीज साजरी केलेली आहे. आणि झोपी येत होत्या त्या, तर मग मी विचार केला का हे रसमलाईचं तुम्हाला नंतर दाखवते. त्या अगोदर परिबेलाला सांगितलं तुम्ही लवकर रेडी व्हा आणि पप्पाला ओवाळून घ्या. आणि दरवर्षी परिबेलाच मनोजला ओवाळतात, तुम्ही बघितलेलं आहे. आणि आता वातावरण आज खरंच खरंच खूप खराब होतं, उद्या तर अजून जास्त खराब असणार आहे. आणि थंडी पण आता वाढलेली आहे खूप जास्त. आणि आज तर वादळ पाऊस इतका येत होतं ना, ट्रॅफिक तर खूप जास्त असते, पाऊस बर्फ पडत असला किंवा कुठं रस्त्याचं काम चालू असलं ना तर जबरदस्त ट्रॅफिक असते. आणि अशा वेळेस ना हॉर्नचे आवाज ऐकू येतात. नॉर्मली इथे हॉर्न जास्त वाजवत नाही, पण खूप जास्त ट्रॅफिक होत असली किंवा कोणी खूपच असं डिले करते, कोणी गाडी पार्कच करते आणि बा मागच्या गाडीला लवकर जाऊन देत नाही, तर मग अशा वेळेस हॉर्न वाजतो. तर असा होता हा आजचा व्हिडिओ. आणि हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.